नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सोळा आमदारांच्या अपात्रतेचा प्रश्न गेले दीड वर्ष लोंबकळत पडला आहे. त्याच्यावरती विधानसभेचे अध्यक्ष काही निर्णय घेत नाहीत. सुप्रीम कोर्टानं तो निर्णय पुन्हा त्यांच्याकडे ढकलला आहे. अशी टोलवाटोली छान सुरू आहे. आणि दुसरा जो गट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गट शिवसेनेमधला, त्यांना हा प्रश्न लवकरात लवकर सुटावा अशी त्यांची मागणी आहे. ते याचिका दाखल करतायत. आता पुन्हा तारीख पडलेली आहे पुढची दहा जानेवारीपर्यंत. तर ही झाली पार्श्वभूमी. आता एका या पार्श्वभूमीवरची आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे अध्यक्ष महाराज जोमात, घंटातज्ज्ञ कोमात. घटनातज्ज्ञ आहेत काही, पण त्यांचा काही उपयोग होत नाहीये. ऐका तर, आमदार अपात्रतेचा गुंता काही सुटता सुटेना, गाढ झोपेतली घोरणारी यंत्रणा उठता उठेना. अध्यक्ष नार्वेकरांचं डमरू वादन जोमात आहे, आरोप धमक्या देणारा घंटातज्ज्ञ कोमात आहे. पुन्हा मुदतवाढ मागितली, कोर्टानं देऊन टाकली. पुन्हा मुदतवाढ मागितली, कोर्टानं देऊन टाकली. सुनावणीचं सस्पेन्स सव्वा लाखाची मूठ झाकली. दीड वर्ष झालं गारुड्याची पुंगी वाजतच आहे. तब्बल दीड वर्ष झालं गारुड्याची पुंगी वाजतच आहे. शिव्याची लाखोली सकाळ रोज गाजतच आहे. घंटातज्ज्ञ म्हणतात सगळ्यांची मिलीभगत आहे. आयोग, कोर्ट, अध्यक्ष आदेशाप्रमाणे वागत आहे. कठपुतल्या नुसत्या खरं बोलायची चोरी आहे. ऐका, कठपुतल्या नुसत्या खरं बोलायची चोरी आहे, म्हणे दिल्लीश्वरांकडं या बाहुल्यांची दोरी आहे. मंडळी, ही होती आजची vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटू एका छानशा मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.